लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपण अमरावती येथील राठीनगरमध्ये आहोत. पाथरे कुटुंब तिथे राहतात आणि याआधी सुद्धा त्यांनी आपल्या लहानुजी स्वानुभवला बरेचसे अनुभव सांगितलेले आहेत. तर दादा जय गुरु, जय लहानुजी काकू जय गुरु,
जय गुरु, जय जय लहान.
जय गुरु, जय लहानुजी.
जय लहान. सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा
माझे संपूर्ण नाव दयाराम रामचंद्र पाथरे.
काकू, तुमचं नाव.
आशा दयाराम पाथरे.
तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये जे समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव आलेले आहेत, तुमच्या घरावरती तर पहिलेच नाव लिहून आहे लहानुमय, आणि घरामध्ये प्रवेश केल्यानंतर भिंती भिंतीवरती फक्त बाबाजीचेच फोटो दिसतात, जागोजागी लागलेले आहेत.
हां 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 हां
आणि सध्याच्या कार्यरत विश्वस्तापैकी एक तुम्ही आहात.
हां हां
तर तुम्हाला जे काही समर्थांचे अनुभव आले थोडक्यामध्ये आपल्या चॅनलला सांगा.
हां हां. एकदा सूर्यभान सेवक बाबाजी, सूर्यभान बाबाजी बिमार होते, खूप बिमार होते.
हो हो, बर
तर त्यांना लघवीचा त्रास होता, बिस्तऱ्यावरून उठणं शक्य नसे.
बर, हम्म
तेव्हा असा दृष्टांत बाबाजींनी दिला, का रे त्या सूर्यभान बाबाजीसाठी लघवीचा काहीतरी नेणं, काहीतरी लघवीचा त्याला त्रास होऊन राहिला, पात्र वगैरे.
हम्म, हो, पात्र वगैरे,
हो. तर मग मी मार्केटमध्ये शोध केला त्याचा, मार्केटमधून एक लघवीचं पात्र मिळालं, ते नेऊन दिलं.
हम्म, हो हो काय,
हां, तेव्हापासून सूर्यभान बाबाजी उठबस करायच्या तकलीफ कमी झाली.
कमी झाली जाग्यावरच पात्र भेटलं.
हा, जाग्यावर.
नाही, माहिती नव्हतं की बा त्यांना गरज आहे भांड्याची.
हा हा
हो,
हा
आणि हे स्वप्न दृष्टांत झाला होता दुपारला तीन साडेतीन वाजता. समोर आषाढी होती आणि तेव्हा कसं जाणं मोजकंच होतं, सदस्य तर होते पण
असं काय, हो. बाबाजीच्या निर्वाणानंतरचा आहे का प्रसंग आहे?
हो हो हो
हा निर्वाणानंद,
असं,
आता या घरामधला आहे
वा,
निर्वाणानंद.
राठीनगरच्या.
हा,
हो
तर ते दुपारला स्वप्न पडलं की म्हणे असं असं स्वप्न दिसलं आज विचित्रासारखं.
हो हो
तर मग घेऊन नेऊन तर पाहावा काय होते.
हो हो,
तर तिथे गेल्यानंतर माहिती झालं की ते बॉटलमध्ये बाथरूम करायचे
अच्छा, जाग्यावरच.
जागे. हा,
जाग्यावरच.
हा,
तर ते दिल्याबरोबर त्यांचे एकदम डोळे भरून आले होते की बा मला याची फार गरज होती रे, आणि तू कसं काय आणलं हे.
हम्म, हा,
तर मग त्यांना सांगितलं असं असं.
हो,
तर पाहतच बसले ते की बा आजही असं घडू शकते.
घडू बरोबर.
आणि एकदा तर म्हणजे पहिले जर्मर होतं ते, जर्मरचे भांडे होते.
बरं.
टाकरखेडला ग्लास जे होते ते जर्मरचे होते पाणी प्यायला.
हो. हो.
आणि
तेव्हा एवढं मोठं काही नव्हतं, पण प्याले जसे बा तर ते पण प्यालेच नव्हते.
पॅ पॅलेस नव्हते, कमी प्ले पॅलेस
बर.
आणि तेव्हा मला सहज असं भास झाला रात्रीचा की बा टाकरखेडला प्याले नाही आहे.
पॅलेस नव्हते
हो.
तर यांना म्हटलं काय माहिती मला रात्रीला असं स्वप्न दिसलं की टाकरखेडला ग्लास नाही आहे म्हणून.
हो.
तर आमची परिस्थिती जमतेमच होती.
हं.
आणि असंही म्हणा की कुठे भेटते काय भेटते अमरावतीचं मला फारसं माहिती नव्हतं. सुरुवाती सुरुवातीला बा घरातून जास्त बाहेर लेडीज निघत नव्हत्या तेव्हा.
हो.
पण तरी आम्ही दोघं गेलो आणि पाहिलं तर आम्ही मला वाटते एक्कावन्न प्याले घेतले होते
असं काय?
जर्मनचे.
जर्मरचे ते.
हो हो.
आणि टाकरखेडला मग पुन्हा जाऊ तेव्हा नेऊ बा, कारण की असं आतासारखं बा काढली गाडी गेलं असं वगैरे नव्हतं तेव्हा, एस टीने जायचं.
असं असं.
तर तिथे प्या जर ग्लास नेले तर तिथे त्यांनी म्हटलं तिथल्या की हे दादा सुरुवातीपासून होते तिथे वसंतराव वसंत दादा म्हणते लहान होते पण तरी म्हणते की बरं झालं ग्लास आणले, ग्लासच नव्हते म्हणते पाणी प्यायला म्हणते.
हो. असं काय? हं, हं. हा.
तेही महाराजांनीच सुचवलं होतं असं, म्हणजे बा स्वतःवरून नेले असं काही नव्हतं.
सुचवलेलं होतं. बरोबर. नाही.
तेच म्हटलं मी का काहीतरी असं मग आठवण नाही राहत कधी कधी, आणि मग नंतर सुचते की बा आपलं हे राहिलं.
हो हो. हे जन्माच्या वेळेसच काहीतरी सांगतो म्हणे परत तुम्ही. मिलिंद दादाच्या काहीतरी जन्माच्या वेळेसच काहीतरी प्रसंग सांगतो म्हणाले.
नाही, अमृतचा जन्म आहे,
बर.
हां, नातू नातू
अमृतचा जो जन्म आहे नातू नातू आमचा,
अच्छा. हो.
हां
तर ते दोन तीन वर्ष दोन म्हणजे जवळजवळ दोन वर्ष लोटले होते की अपत्य नव्हतं.
हम्म.
पण आपल्याला वाटते ना असं की बा एक असलं मग ठीक आहे, पुढे तुम्ही लेट होऊ द्या काही व्हा.
हो. हो. हो.
तर महाराजांना म्हणजे असं आराधना की बा एखादं पाहिजे होतं, तर मग लगेच म्हणजे राहायला गेलं.
हो. असं काय?
आणि मग दिवस जसे जसे जवळ आले तर ते ब्लड वगैरे द्यायचं, हेमोग्लोबिन कमी होतं.
हो. हो.
आणि अशातच यांच्या डोक्यात आलं की बा मला शेगावला जायचं आहे.
हम्म.
हां
तर मग हे म्हणे की मला शेगावला जायचं आहे, तर म्हटलं जा. आणि लगेच आता जावरकर डॉक्टर इथेच असल्यामुळे त्या कशा मैत्रिणीसारख्या आहेत, तर बोलल्या की लगेच करायचं आहे.
हो. हम्म.
आणि त्यांनी तीस तारीख ऑक्टोबरची मला लिहून दिली,
बर.
नाही, बुधवार एकोणतीस तारखेला मी मग शेगावला गेलो.
तुम्ही म्हणे करून टाका म्हणे तीस.
बर.
रात्री मुक्काम केला शेगावले.
हो.
सकाळी सर्वात अगोदर उठून दर्शनाला गेलो. दर्शनाला गेलो तर मला गजानन महाराज दिसलेच नाही.
तिथे श्रीकृष्णाची मूर्ती दिसली.
असं काय?
श्रीकृष्णाचे म्हणजे पंधरा वीस मिनटं मी पाहत बसलो तर गजानन महाराजची मूर्ती दिसेच नाही मला.
समाधीच्या ठिकाणी.
समाधीच ठिकाण जिथं मूर्ती आहे ना त्या मूर्ती गजानन महाराजची मूर्ती दिसलीच नाही मला.
वा. कृष्ण भगवान दिसले.
असं कृष्ण जे पायात आळी घालून बालपणचा कृष्ण असते ना तशी मूर्ती दिसली जवळजवळ अर्धा तास.
हो हो. वा.
म्हटलं हे विचित्रच झालं मला, म्हणजे हेच झालं. मग मी म्हटलं ठीक आहे बा, श्रीकृष्ण आहे तर श्रीकृष्ण. मी निघून आलो वापस.
हो. असं.
वापस आल्यानंतर म्हटलं आता आपण जेवण करू आणि तिकडे जाऊ आनंदसागरमध्ये. जेवण केल्यानंतर म्हटलं आता पुन्हा जाऊ एकदा दर्शनाला. गर्दी कमी होती, गुरुवार दिवस होता, तर गर्दी कमी असल्याच्यानं मग गेल लाईनमध्ये लागलो.
हम्म.
लागल्यावर मग पुन्हा जेव्हा दर्शन घेतलं त्यावर गजानन महाराजची मूर्ती दिसली मला. त्यावेळेस गजानन महाराजची मूर्ती दिसली, दर्शन घेतलं आणि म्हटलं आता जा आनंदसागरमध्ये. काय विचित्र मनात आलं काय माहीत, तिथून जो निघालो मी तर डायरेक्ट आलो एस टी स्टँडवर. आनंदसागर गेला माझ्या डोक्यातून.
हो.
एस टी स्टँडवर आलो तर अकोल्याची गाडी होती तिच्यात बसलो. अकोल्याला आलो तर मग अमरावतीची गाडी होती तिच्यात बसलो. आणि हे मोबाईल नेला नव्हता त्या दिवशी, ते डिलिव्हरी असल्याच्या
म्हणजे ते शिजर ठरलेलं होतं.
हो हो.
हो
आता आम्ही सर्वजण दवाखान्यात, तिचे आई बाबा, आम्ही सर्वच जण, माझी बहीण,
बर.
तर
याचा लहान भाऊ, आणि अशा अवस्थेत आम्ही मोबाईल नेला आणि संपर्क करायचा कसा बा?
हो.
हे आता प्रसंग आहे, डिलिव्हरी होणार आहे, हे नाही आहे. आणि सर्वांच्या घरी लहानुजी महाराजचं दर्शन, अंगारा सगळं घेऊन आम्ही पोचलो. दुपारचे तीन साडेतीन वाजता चार वाजता ठरलेलं होतं शिजर.
बरोबर.
तर गेल्यानंतर ती सर्वजणं असून तिने एक शब्द म्हटला बोलता बोलता, तशी अपेक्षा नव्हती.
तर मी
आणि गेल्यानंतर सात नंबरची रूम भेटली, ते वरती गजानन महाराजचा फोटो होता रूमवर, आजही आहे तिथे सात नंबरच्या रूमला.
असं असं.
आणि गेलो दवाखान्यात तर तिने एक शब्द म्हटला की अन्ना नाही, अन्ना नाही. तर म्हटलं अपेक्षा नव्हती तिच्या तोंडून की हा शब्द निघेल, पण तिने म्हटला असं. तर आम्ही मागे पाहत होतो, हे हजर होते.
पहा,
तर मी तीन वाजता साडेतीन वाजता बरोबर अमरावतीला आलो आणि घरी आलो तर कुलूप लागलं आता.
गजानन महाराज म्हणजे काय आहे काकू, की प्रत्यक्षात सद्गुरू आहे आपल्या बाबाजीचे.
हां हां
बरोबर बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे.
सद्गुरू आडकोजी महाराज आणि गजानन महाराज,
महाराज, गजानन महाराज
महाराज
लहानुजी
आणि साई
सद्गुरू आहे,
बाबा, मुंगसाजी महाराज,
महाराज समजा हे, हा
सद्गुरू आहे.
साईबाबा, हे जे सात सप्त ऋषी होऊन गेले
हा हा
ऋषी
की नाही,
हा हा
होऊन गेले. हा
तर ते आपल्या बाबाजीचे सद्गुरूच आहेत.
बरोबर आहे.
बस मग तो अंगारा आणि प्रसाद तिला दिला, लगेच थिएटरमध्ये नेला.
तर
आता ते शिजर म्हटलं की पाच मिनिटात बाहेर येते ना बाळ.
हो.
तो म्हणजे एक चमत्काराच्या खाली नाही आहे तो विषय.
नाही नाही नाही, खूपच म्हणजे मोबाईल काहीच नाही, कॉन्टॅक्ट नाही.
हा हा. आणि अर्धा तास
नाही, काहीच नाही,
आणि आनंद सागर बरोबर चुकवलं
मी हा
चुकवलं गेलं.
तिथून.
अर्धा तास मी सतत त्या मूर्तीला पाहिलं तर मला श्रीकृष्णाचीच मूर्ती दिसे, गजानन महाराजची मूर्ती दिसे नाही म्हणजे.
आणि तो तळतळा आजही तसाच आहे त्याचा.
आणि आहे जो आहे ना तो तसाच आहे बिलकुल, काही फरक
मोठ्याची गोष्ट,
लहानपणी
नाही त्याच्यात. हा हा
मोठ्याची गोष्ट.
पाळण्यामध्ये मोठ्याची गोष्ट, लहानपणी ते पाळण्यामध्ये त्याच्या वाकोल्या
मोठ्याची गोष्ट. हा,
हो,
दाखवणे, त्याचं खेळ खेळणे हे वेगळंच
त्याचा सारा साथ तसंच होता, तो
बरोबर
लहानपणी.
प्रसादच आहे त्याचा.
आता तर समजा आता चौथ्या वर्गात गेला पण, आणि देवपूजेला आरतीत तो उभा राहत नाही, परंतु रस्त्यानं गेल्यानंतर एखादं दुरूनही मंदिर त्यालाच दिसते, आम्हाला दिसत नाही.
बरोबर. अच्छा. पहा.
विचारते की हे कशाचं आहे, इथे आपण गेलो नाही, आई आजी तिथे मला तू नेलं नाही.
हो. हं. हं.
त्याच्यामुळे दोन तीन वेळा असं झालं का आम्ही गाडी करून स्पेशल फिरलो देवादेव.
हो, नवीन मंदिरं
हो हो
हो, त्या
पाहायला भेटलं.
हो हो
त्याच्यामुळेच मग तिथे गेल्या गेलं लहानुजी महाराजचं जन्मगाव आहे ना मंगळूर दस्तगीर,
हो हो, मंगरूळ दस्तगीर.
मांगरोज असते. हो हो
तिथलं दर्शन त्याच्यामुळेच घडलं.
असं.
मला तिथे नेलंच नाही, तेवढं त्याच्यात आहे.
हो.
आता पुढे पाहू काय होते. <laughs>
बाबाजीचा आशीर्वाद आहेच तुमच्यासोबत.
हा.
तर आज जे काही तुम्ही अनुभव सांगितले, दोघांनी जे आपापले अनुभव सांगितले, याबद्दल मी तुमचा आभारी आहोत. जय गुरु, जय लहानुजी बाबा, समर्थ
जय गुरु, जय जय गुरु
जय लहान महाराज
लहानुजी महाराज.
महाराज की.
की जय.